नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 37 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7250 रुपये. पुढील बाजार समिती चिखली अवकाली 35 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती वाशिम अवकाली 600 क्विंटल, किमान दर 4630 रुपये, कमाल दर 5176 रुपये, सर्वसाधारण दर 4850 रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे अवकाली 4 क्विंटल, किमान दर 4600 रुपये, कमाल दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये जात आहे. चाफा हरभरा.